आता आपण पुढच्या मुद्द्याकडे जाऊ. कोरडवाहू शेती व्यवस्थापन या विषयामध्ये, कृषी मूलतत्वे या विषयामध्ये आणि कोरडवाहू शेती व्यवस्थापन सगळ्यांनी शेतकऱ्याच्यासाठी पण अतिशय महत्त्वाची भाग या ठिकाणी आहे. अतिशय संशोधनाचा मोठा विषय आहे. आपल्या कार्यक्षेत्रात जे कृषी विद्यापीठ आहे त्या कृषी विद्यापीठाच्या संशोधनाअंती आपल्याला या सगळ्या मुद्द्याला धरून आपल्याला कोरडवाहू शेती करायची आहे आणि शेती करत असताना हे मुद्दे आपल्याकडे आहेत का यासाठी परिपूर्ण विचार करून त्या ठिकाणी शेती करत असताना याकडे आपल्याला पाहून शेती करायची आहे. म्हणजे कोरडवाहू शेतीमध्ये पाऊस कमी पडला किंवा पाऊस जास्त पडला किंवा पाऊस पडलाच नाही किंवा अल्प पडला, कमी पडला तर त्यासाठी याचं व्यवस्थापन दिलेलं आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता विषयानुसार जर गेलो तर त्या ठिकाणी प्रश्न तुम्हाला अंतिम बौद्धिक परीक्षेला काय विचारतो, दरवर्षी प्रश्न असतो, अतिशय महत्त्वाचा चॅप्टर आहे. तर हा चॅप्टरवर तुम्हाला कोरडवाहू शेती व्यवस्थापनाच्या बाबी किंवा मूलतत्वे दोन्हीपैकी एकच शब्द असेल इथं, पण मी दोन्ही लिहिले, स्पष्ट करा, असं आठ गुणाला तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न विचारला जाईल. आता या आठ गुणामध्ये हे सगळे जवळपास नंबर एक ते सव्वीस मुद्दे तुम्हाला व्यवस्थितरित्या अगोदर लिहायचे आहे. अगोदरच लिहायचे म्हणजे हे सव्वीस ते सव्वीस मुद्दे त्या उत्तरामध्ये आले तर तुम्हाला आठ पैकी आठ मार्क त्या ठिकाणी सहज पडतात. पण आता त्या ठिकाणी थोडंसं वर्णनात्मक जर गेलो तर सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलेलं आहे की कोरडवाहू शेती व्यवस्थापन करत असताना काय करणं गरजेचं आहे. आता आपल्याकडे पाऊस कमी पडतो हे पक्क डोक्यात असू द्या. पाऊस हा अतिशय कमी पडतो. पाऊस कमी पडल्यामुळे काय होतंय की पाऊस कमी पडल्यामुळे त्या पिकाला जे आवश्यक पावसाचं पाणी आहे किंवा ओलावा आहे त्या मातीमधला हा गरजेचा आहे. त्यानुसार आपल्याकडे परिस्थिती कशी आहे, तुमची जमीन कशी आहे, कशी परिस्थिती आहे याचा सगळा आपल्याला ओकाला होणं गरजेचं आहे. आता पहिल्या मुद्द्याकडे जातो म्हणजे जमीन सपाटीकरण. कोरडवाहू शेती व्यवस्थापनाची मूलतत्वे किंवा बाबी. शेती करत असताना पहिला मुद्दा आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. कोरडवाहू शेती करत असेल किंवा जिरायत शेती पिकवत असाल तर त्या ठिकाणी जमीन सपाटीकरण. आपली जमीन कशी आहे, सपाट आहे, उताराची आहे, टेकडीवर आहे, या सगळ्या बाजू आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर पहिला मुद्दा येतो सगळ्यात म्हणजे जमीन सपाटीकरण. जमीन सपाटीकरण म्हणजे उताराच्या जमिनीवरून आपल्याला पावसाच्या पाण्याबरोबर मातीचे कण व पिकाला आवश्यक असणारे पोषण मूल्य, अन्नद्रव्य हे त्या पावसाच्या पाण्याबरोबर किंवा त्या मातीच्या कणाबरोबर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहून त्यासोबत निघून जातात. त्यामुळं मातीची इथं सुपीकता कमी होते आणि जमीन सुपीकता कमी झाल्यामुळे त्या ठिकाणी पिकाला लागणारे जे अन्नद्रव्य आहेत हे अन्नद्रव्य त्या ठिकाणी कमी होऊन जातात आणि हे अन्नद्रव्य कमी झाल्यानं ते अन्नद्रव्य कमी झाल्यानं त्या ठिकाणी मातीमधून ते अन्नद्रव्य कमी झाल्यानं त्या पिकाला त्या वेळेला त्या अवस्थेला ते अन्नद्रव्य पिकाला मिळत नाहीत, उपलब्ध होत नाहीत. परिणामी पिकाच्या वाढीवर किंवा इतर गोष्टीवर त्या ठिकाणी उत्पन्नावर घट निर्माण होते किंवा परिणाम झालेला दिसून येतो. आता या ठिकाणी अजून एक मुद्दा मी तुम्हाला सांगितलं, जमीन सपाट नसेल तर मातीचे कण इकडून तिकडून तिकडून इकडे वाहून जातात. म्हणजे उतारावरून वरच्या उतारावरून पावसाच्या पाण्याबरोबर खाली ज्या दिशेला उतार आहे त्या दिशेला निघून जातात. याचं कारण म्हणजे तिथं धूप होते. मग आता जमिनीची धूप म्हणजे काय, तर जमिनीच्या धुपेची व्याख्या सांगतो. मातीचे कण नैसर्गिक कारणामुळे म्हणजे ऊन, वारा, पाऊस या कारणामुळे मातीचे बारीक कण जे सुपीक असतात, थोडक्यात आपण त्याला चिकन कण म्हणू, हे पावसाच्या पाण्याबरोबर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहून जातात आणि हे वाहून गेल्यामुळे त्या ठिकाणी म्हणजेच त्या ठिकाणच्या मातीचं काय होतं, त्या कणांचं स्थलांतरण होतं. स्थलांतरण होणं म्हणजेच याला आपल्याला जमिनीची धूप असं म्हणता येतं. व्याख्या तुम्हाला परीक्षेमध्ये विचारली जाते. दुसरी गोष्ट, जमिनीत सपी जमिनीचं सपाटीकरणाच्या मुद्द्यामध्ये जर गेलो तर पुन्हा समपातळीत असल्यानं जमिनीची धूप कमी झाल्यानं सुपीकता टिकते. काय कारण? सपाट जमीन असेल, उतार जर जमिनीला नसेल तर याचं कारण आहे मातीची सुपीकता टिकून राहते. जमिनीची सुपीकता का टिकणं महत्वाचं आहे, तर सुपीकता टिकली तरच आपल्या पिकाला उत्पन्न वाढेल. म्हणजेच काय, मातीचे बारीक कण म्हणजे थोडक्यात मी तुम्हाला जमिनीचा पोताची व्याख्या सांगितलेली आहे भौतिक गुणधर्मामध्ये. त्यामध्ये सुपीकता हा विषय म्हणजे मातीचा एक बारीक कण म्हणजे मातीच्या कणांना अन्नद्रव्य व पाणी हे दोन्ही धरून ठेवलेलं असतं. परिणामी पोत बिघडू नये म्हणून आपल्याला हे सगळ्यात पहिलं काम करायचं आहे म्हणजे जमीन सपाटीकरण करायचं. चिकन कण आकाराने लहान असतो पण सर्वात जास्त पाणी आणि त्यासोबत त्या पाण्याबरोबर अन्नद्रव्य शोषून घेतो आणि ठेवतो. परिणामी याचा उपयोग त्या पिकाच्या वेगवेगळ्या अवस्थेमध्ये उपयोग होतो. म्हणून त्या ठिकाणी सुपीकता टिकवायची असेल मातीची तर आपल्याला काय करावं लागेल, सपाट जमीन करावी लागेल, उताराचं प्रमाण कमी करावं लागेल. त्याच्यानंतर दुसरं आहे समपातळीत मशागत व पेरणी. समपातळीत मशागत व पेरणी. समपातळीत मशागत केल्यानं त्या ठिकाणी सगळ्यात नांगरणी, वखरणी, कुळवणी, पेरणी ही आपल्याला काय करायची आहे, समपातळीत का करायची आहे, त्याचं कारण आहे पावसाचं पाणी वाया न जाता जास्तीत जास्त प्रमाणात जमिनीत ते मुरतं.
त्याचा फायदा पीक वाढीच्या काळामध्ये त्या ओलाव्याचा फायदा त्या पिकाला आवश्यक असतो. त्याच्यानंतर पुढे जाऊया, जमिनीची जमिनीची बांधबंदिस्त आंतरबाह्य व्यवस्था. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या वाडवडिलांना आजोबांना माहिती आहे, जमिनीला एक किंवा दोन टक्के उतार असतोच कुठे ना कुठेतरी. हा उतार जर असेल तर त्या उताराच्या आडव्या दिशेला पेरणी करतात, नांगरणी करतात, कोळपणी करतात, पाळी घालतात. याचं कारण असं आहे, पाळी घातल्यानंतर जमिनीला उताराच्या आडव्या दिशेला पाळी ज्यावेळेस घालतो त्यावेळेस दोन रेघा पडतात आणि रेघा पडल्यामुळे येणारं पावसाचं पाणी जे वाहतं त्या ठिकाणी त्या रेघेला अडवून त्या ठिकाणी त्या जमिनीमध्ये मुरायला सुरू होतं. मुरणं म्हणजेच या ठिकाणी त्या बांधबंदिस्त उतार जास्त असेल, मोठ्या तीव्रतेचा असेल तर आपल्याला खांडबांध घातला. खांडबांध म्हणजे अर्धा कुठेतरी तुकडा असतो बांधाचा, उताराला आडव्या दिशेला दिसून येईल. ज्या शेतावर तुम्ही गेल्यानंतर उताराला आडवा बांध आपल्याला घातलेला आपल्या पूर्वजांनी घातलेला दिसून येईल. त्याच्यानंतर आंतरबाह्य व्यवस्थापनामध्ये आपण जर गेलो तर ओलावा टिकवण्यासाठी ओलावा टिकवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त मातीमध्ये सेंद्रिय पदार्थाची गरज आहे. वाळलेला पालापाचोळा एकदम शून्य नाही करायचा, आपण तो शून्य करतो, ही चूक मोठी आहे. वाळलेला पालापाचोळा मातीतला सगळा उपटायचा आणि मातीत टाकून द्यायचा. आपण उपटून कुठेतरी बांधावर नेतो, काडी लावून पेटून देतो किंवा कुठेतरी लांब नेऊन तिकडं बाजूला रस्त्याच्या शेताच्या बाहेर काढतो. तशी चूक करायची नाही, कारण की सेंद्रिय पदार्थ शेण याची गरज आपण जर मातीत वाढवली तरच त्या ठिकाणी काय होईल, याची गरज वाढत जाईल. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा घेऊया, जमिनीच्या खोलीनुसार पीक नियोजन. आपल्याकडे जमिनीचे प्रकार आपण अभ्यासले. काळ्या जमिनी आपल्याकडे हलकी काळी, मध्यम काळी आणि खोल काळी अशा आपल्याकडे तीन प्रकारच्या जमिनी काळ्या जमिनी दिसून येतात. मग ह्यानुसार जमिनीची खोली किती सेंटीमीटर आहे, त्याच्यात उपलब्ध ओलावा किती सेंटीमीटर आहे आणि त्याच्यामध्ये कोणती पिकं घ्यावी हे आपल्याला ज्ञान असणं आवश्यक आहे. साडेसात सेंटीमीटरपेक्षा पहिली खोली घ्या, साडेसात सेंटीमीटर पासून सुरू होते. पंधरा ते वीस सेंटीमीटर पर्यंत त्याचा ओलावा असेल. गवत, वनशेती, कोरडवाहू फळबाग अशी या ठिकाणी आपल्याला पिकं घेता येतात. कोरडवाहू फळबाग म्हणजे ज्याला पावसाच्या पाण्यावरच येतात कोरडवाहू, जसं चिंच, बोर, आवळा उदाहरणार्थ. ओलाव्याची खोली समजा दुसरी जमिनीची खोली समजा साडेसात ते साडेबावीस सेंटीमीटर जर असेल तर त्या ठिकाणी ओलावा तीस ते पस्तीस सेंटीमीटरवर गवत, हुलगा, मटकी, एरंडी, वनशेती, फळबागा, बाजरी अधिक हुलगा याचं आंतरपीक किंवा त्याच्यासोबत हुलगा नसेल तर मटकी घ्या, म्हणजे दोनास एक आंतरपीक यामध्ये घ्यायचं आहे. बावीस पॉईंट पाच ते पंचेचाळीस सेंटीमीटर खोलीपर्यंत चाळीस ते पासष्ट सेंटीमीटर पर्यंत ओलावा त्या खोलीनुसार असेल मातीच्या. त्याच्यामध्ये सूर्यफूल, बाजरी, तूर, बाजरी अधिक तूर दोनास एक, बाजरी अधिक मटकी तीनास एक, सूर्यफूल अधिक तूर या ठिकाणी दोनास एक, तूर अधिक गवार आपल्याला एकाच दोन, तसंच या ठिकाणी एरंडी अधिक गवार आपल्याला एकाच दोन या प्रमाणामध्ये आपल्याला या ठिकाणी पिकं घ्यायची आहे. चौथा मुद्दा आहे पंचेचाळीस ते साठ सेंटीमीटर खोली असताना साठ ते दीडशे सेंटीमीटर पर्यंत आपल्याला ओलावा उपलब्ध होणार आहे. त्यानुसार रबी ज्वारी अधिक करडई हे दोन पिकं त्या ठिकाणी घ्यायची आहेत. रबी ज्वारी आणि करडई जसं आपल्याकडे आपल्या भागामध्ये दिसून येतं, शक्यतो आपल्याकडे गोकुळ अष्टमीला ज्वारी पेरायला सुरू करतात. का त्याचं कारण पाऊस पुढे आखडत चालतो, कमी कमी होतो. म्हणजे आत्ताच मी सांगितलं की ऑक्टोबर महिन्यात शेवटी आहे, मध्यानंतर आपल्याकडे पाऊस थांबून जातो. साठ सेंटीमीटरपेक्षा जास्त खोली असलेला पाचवा मुद्दा, त्याच्यामधला खोलीनुसार खोली जर घेतली तर तिथं दीडशे सेंटीमीटर पर्यंत ओलावा असतो. रबी ज्वारी करडई यामध्ये ज्वारी, करडई, सूर्यफूल, हरभरा अथवा दुबार पीक म्हणजे दुसऱ्याची पेरणी शेतकरी म्हणतो, दुबार पीक खरीप संपतो, खरीप संपल्यानंतर दुबार पीक आपल्याला इथं घ्यायचंय. तसं या ठिकाणी जमिनीच्या खोलीनुसार पीक नियोजन करायचं आहे. आंतरपीक पद्धत पुढे थांबेल किती मिनिट?